महिलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणाऱ्या आणि पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. केज तालुक्यातील ढाकेफळ येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. सदरील कार्यक्रमात शाळेतील सर्व वर्गांच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. तसेच शाळेतील शिक्षिका श्रीमती कदम मॅडम आणि श्रीमती नेहरकर मॅडम यांनी सावित्रीबाई फुले यांचे जीवन कार्यावर प्रकाश टाकला. शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती मोराळे मॅडम यांच्या हस्ते सावित्रीबाई प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सर्व स्टाफच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अंधारे सर आणि सर्व शिक्षक उपस्थित होते.
विचारवंत विचारवंतांच्या समोरील आपण सर्व बहुजनांचे राजे श्री शिव छत्रपती श्री उद्धारक महात्मा फुले, शिक्षणाची मुहूर्तमेढ पहिल्यांदा रोवणारे राजर्षी शाहू महाराज, आरक्षणाला घटनात्मक आयाम देणारे बोधिसत्व युग प्रवर्तक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मनोरंजनातून प्रबोधन आणि प्रबोधनातून परिवर्तन करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, मा सावित्री, मा रमाई, मा जिजाऊ या सर्व पुराण महान व्यक्तींना अभिवादन करत मी माझ्या भाषणास सुरुवात करते. होय, मी सावरी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे गोठून गोठून प्रेम केले. तुम्ही मला चक्रदेवी म्हणून छोट्यामध्ये प्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे सोयीनुसार माझं कौतुक करता, पण खरं दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राज आज मी तुमच्या समोर खोलते. होय.
नाची झाली समाजाला दिले दिली ज्ञानाची जाणी, धन्य ती क्रांती व्यक्ती, धन्य ती क्रांती व्यक्ती. संग्रामीय व्यक्ती, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना माझे नाव तनुजा आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील जायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दगडूबाई पाटील व आई.